अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, तीस ऑगस्ट शुक्रवार. खरं तर आज असणारा शुक्रवार हा या श्रावण मासातील चौथा आणि शेवटचा शुक्रवार आहे. बघा, संपूर्ण श्रावण महिना हा धार्मिक कार्य करण्यासाठी, व्रत वैकल्य उपासना करण्यासाठी, भोलेनाथांची सेवा करण्यासाठी, माता पार्वतीला, माता लक्ष्मीला आपल्या घराकडे प्रसन्न करण्यासाठी हा संपूर्ण श्रावण महिना अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात पवित्र मानला जातो. या श्रावण महिन्यात असणारा प्रत्येक दिवस हा उपाय आणि सेवा करण्यासाठी विशेष महत्त्वाचा असतो. आज या श्रावणातील चौथा शेवटचा शुक्रवार. शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मी प्रिय असणारा ज्या काही सेवा तुम्ही करता, जे काही उपाय तुम्ही करता, हे सगळेच उपाय अत्यंत प्रभावी असतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच श्रावणातील शेवटच्या शुक्रवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. घरात लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, मनात कितीही एखादी कठीण इच्छा असेल त्या इच्छेची पूर्तता करण्यासाठी, घरावरती किंवा आपल्यावरती खूप कर्ज साठलेलं असेल, ताई आम्ही मुलाच्या मुलीच्या लग्नासाठी कर्ज घेतलंय, मुलाच्या शिक्षणासाठी कर्ज घेतलंय, स्वतःची एखादी गाडी घेण्यासाठी कर्ज घेतलंय, घर होण्यासाठी घेतलंय किंवा जमीन खरेदी करण्यासाठी कर्ज घेतलंय, जे काही तुमचं कर्ज असेल, मग ते आजारपणासाठी असेल किंवा इतर कुठल्याही गोष्टीसाठी असेल, हे कर्ज फिटत नसेल, कर्ज फेडण्या इतकाही तुमच्याकडे पैसा नसेल, तरी या उपायानंतर शुक्रवारी केलेल्या या एका सेवेनंतर तुमच्याकडे तितका तरी पैसा नक्कीच येईल की तुम्ही जे कर्ज असेल ते फेडू शकाल, कर्जाचे जे काही हप्ते असतील ते हप्ते तुम्ही देऊ शकाल. बघा, हा उपाय लक्ष्मीला प्रसन्न करणार आहे, धनाची आवक वाढवणार आहे आणि मनात असणाऱ्या कितीही कठीण किंवा कुठल्याही इच्छा असेल तर त्या इच्छांची पूर्तता करणार आहे. हा उपाय फक्त आणि फक्त शुक्रवारच्याच दिवशी करता येतो. ज्यांना मासिक धर्म किंवा सूतक काळ असेल तर त्यांनी हा उपाय करू नके नये, बाकी कुणीही हा उपाय केला तरीही चालेल. पण आज श्रावणातील शुक्रवार आहे, पुन्हा लवकर हा चान्स किंवा ही संधी नाही आहे, वर्षभर थांबावं लागेल. त्यामुळे लक्षात ठेवा, ज्यांना पॉसिबल आहे त्यांनी आज याच शुक्रवारी हा उपाय करायचा आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे या उपायासाठी आपल्याला आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती किंवा श्रीयंत्र असेल तर ते श्रीयंत्र तुम्हाला एका छोट्याशा प्लेटमध्ये किंवा एक छोटं ताम्हण असेल तुमच्याकडे पंचधातूचं किंवा तांब्याचं ताम्हण असेल किंवा एक चांदीची प्लेट असेल, काहीच नसेल स्टीलची छोटी प्लेट प्रत्येकाच्या घरात असेल, त्यामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती किंवा हे श्रीयंत्र उचलून ठेवा. एक छोटीशी वाटी किंवा एक छोटासा ग्लास घ्या, त्याच्यामध्ये थोडंसं दूध घाला, थोडंसं पाणी घाला, थोडंसं पिवळं चंदन घाला, थोडं पिवळी जी हळद असते ही हळद थोडीशी घाला आणि याच्यामध्ये थोड्याशा अक्षदा घाला. हे सगळं मिक्स करायचं आहे. पळी किंवा चमचा घ्यायचा आहे आणि याने जे जल असेल ते ते तुम्हाला माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती किंवा श्रीयंत्रावरती सोडायचं आहे. थोडं थोडं सोडायचं आहे आणि सोडत असताना प्रत्येक वेळी माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. ओम ह्रीं श्री महालक्ष्मी नमः, ओम ह्रीं श्री महालक्ष्मी नमः, ओम ह्रीं श्री महालक्ष्मी नमः असं करून माता लक्ष्मीची मूर्ती किंवा श्रीयंत्र असेल तर त्याला छान अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ही मूर्ती किंवा जे श्रीयंत्र असेल ते स्वच्छ तुम्हाला पुसायचे, व्यवस्थित साफ करायचं आहे. आणि आपलं जे देवघर आहे, आपलं जे देवघर आहे या देवघरामध्ये एक छोटासा लाल रंगाचा कापड ठेवून, म्हणजे छोटासा एक लाल फडका घ्या, लाल नसेल पिवळा असेल सफेद असेल घेतला, काळा सोडून कुठलाही एक छोटासा कपडा घ्या, रुमाल वगैरे असेल तो घेतला तरी चालेल, पण तो स्वच्छ असावा. त्याच्यावरती ही मूर्ती किंवा माता लक्ष्मीचं जे हे श्रीयंत्र आहे हे तुम्हाला त्याच्यावरती ठेवायचं आहे. इतका करून झाला की त्यानंतर माता लक्ष्मीच्या मूर्तीला किंवा श्रीयंत्राला थोडंसं हळद आणि थोडंसं कुंकू अर्पण करायचं आहे, थोड्याशा अक्षदा अर्पण करायच्या आहेत. देवघरात शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे, तो दिवा माता लक्ष्मीला ओवाळायचा आहे, उदबत्ती ओवाळायची आहे. इतकं सगळं करून झालं की त्याच्यानंतर पुढचा उपाय. या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर जे पांढरे तीळ असतात, सफेद रंगाचे जे तीळ असतात, हे एक मूठभर किंवा एक वाटीभर सफेद तीळ घ्यायचे आहेत. बघा, तीळ हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. धनाची आवक वाढवण्यासाठी, धनाचा ओघ आपल्या जीवनात आणण्यासाठी पांढरे तीळ हे विशेष महत्त्वाचे मानले जातात. म्हणून कधीही तुम्ही बघा लक्ष्मीच्या सेवेमध्ये तिळांचंच तेल वापरलं जातं, कारण तीळ जे आहेत ते माता लक्ष्मीला प्रसन्न मानले जातात. म्हणून हे पांढरे तीळ मुठभर घ्यायचे आहे, त्यातील थोडेसे तीळ या तीन बोटांमध्ये पकडायचे, माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती किंवा श्रीयंत्रावरती अर्पण करायचे. अर्पण करत असताना तुम्हाला माता लक्ष्मीचा जो कमलात्मक मंत्र आहे, नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, आहे गुगललाही आहे, तिथेही तुम्हाला मिळेल, किंवा मी म्हणते तो लिहून घ्या आणि त्यानुसार म्हणा. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः हा कमलात्मक मंत्र म्हणायचा आणि हे पांढरे तीळ माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती अर्पण करायचे. बरोबर तुम्हाला एकवीस वेळा एकवीस चिमूट, एकवीस वेळा एकवीस चिमूट बरोबर माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती हे पांढरे तीळ अर्पण करत राहायचे आहेत. आणि प्रत्येक वेळी हे तीळ अर्पण करत असताना ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः हा माता लक्ष्मीचा कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. ठीक आहे, इतकं करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला एक जायफळ घ्यायचं आहे. बघा, एक जायफळ, छो जास्त मोठं नको, जास्त छोटं नको, मध्यम आकाराचं छानपैकी एक जायफळ घ्यायचं आणि हे जायफळ जे आहे ते लाल धाग्यात बांधायचं. एक लाल कलावा घ्या किंवा आपण असा हातात बांधतो धागा, हा घेतला तरी चालेल, पूर्ण प्लेन लाल धागा असेल तरीही चालेल. फक्त त्या जायफळाला तीन वेळा तुम्हाला हा धागा गुंडाळायचा आहे आणि तीन वेळेस तुमची जी इच्छा असेल ती व्यक्त करायची आहे आणि इच्छापूर्तीचं हे जायफळ आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला माता लक्ष्मीचं पुन्हा एकदा स्मरण करायचं आहे. एक वेळा माता लक्ष्मीचं श्रीसुक्तम जे आहे हे श्रीसुक्तम म्हणायचं आहे आणि त्यानंतर हे जायफळ माता लक्ष्मीच्या चरणांजवळ अर्पण करायचं आहे. आता हे जायफळ अर्पण केल्यानंतर संपूर्ण रात्रभर शुक्रवारची ते तसंच ठेवायचं. ज्या तिळांमध्ये जे तीळ आपण माता लक्ष्मीवरती अर्पण केले होते हे तीळ सुद्धा तसेच ठेवून द्यायचे. शनिवारच्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी सकाळी उठला, स्वच्छ स्नान वगैरे आपलं जे काही आहे हे सगळं आवरून झालं की त्याच्यानंतर माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती अर्पण केलेले तीळ जे आहेत म्हणजे जे कापड रुमाल वगैरे असेल, म्हणून तुम्हाला मी कापड ठेवायला सांगितलं होतं, तो अलगद बाजूला काढायचा. लक्ष्मीची मूर्ती एका हाताने बाजूला काढायची. हा कापड बाजूला काढल्यानंतर माता लक्ष्मीचं जे मूळ स्थान असेल तिथे ती मूर्ती ठेवून द्यायची. पण हे जे तीळ आहेत हे त्या कापडामध्ये घट्ट बांधायचे आणि हे अर्पण केलेले अभिमंत्रित केलेले तीळ घेऊन कुठल्याही लक्ष्मीच्या मंदिरात जायचं. माता लक्ष्मीचं मंदिर चालेल. समजा माता लक्ष्मीचं मंदिर नसेल तर जे पण जे पण मंदिर असेल, हनुमानाचं असेल, महादेवांचं असेल किंवा भगवान श्री विष्णूंचं असेल, श्रीरामांचं असेल, जे पण मंदिर गणपती बाप्पांचं असेल तर तिथे घेऊन हे पांढरे तीळ जायचं आणि त्यांच्या चरणांच्या जवळ ही पोटली सोडायची आणि घरी निघून यायचं. शिवाय आपण जे जायफळ तीन गाठी मारून इच्छित मनोकामना व्यक्त करून ते जायफळ जे माता लक्ष्मीच्या समोर आपण ठेवलं होतं हे जायफळ माता लक्ष्मीच्या उजव्या बाजूला ठेवायचं. आधी आपण आजच्या दिवशी म्हणजे शुक्रवारच्या दिवशी माता लक्ष्मीच्या चरणांना अर्पण केलं होतं, मात्र शनिवारच्या दिवशी ते माता लक्ष्मीच्या उजव्या साईडला ठेवायचं आणि जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत ते जायफळ माता लक्ष्मीच्या उजव्या साईडला ठेवायचं. फक्त लक्षात ठेवा, समजा आज मी हे जायफळ ठेवलेलं आहे शुक्रवारच्या दिवशी, पुढचा शुक्रवार येईल तेव्हा त्याची एक गाठ सोडायची, पुढच्या शुक्रवारी गाठ सोडायची, त्याच्या पुढच्या शुक्रवारी दुसरी गाठ सोडायची, त्याच्या पुढच्या शुक्रवारी तिसरी गाठ सोडायची. तीन शुक्रवार सलग तीन गाठी सोडायच्या आणि हा जो धागा आहे हा धागा हातात बांधा किंवा तुम्ही वाहत्या पाण्यात सोडलात तरीही चालेल, पण हे जायफळ तुम्हाला तिथेच ठेवायचे. ज्या लोकांची इच्छा ही या तीन शुक्रवारच्या आत पूर्ण होईल त्या लोकांनी हे जायफळ वाहत्या पाण्यात सोडून द्यायचं आहे. ज्या लोकांची अगदी मी सांगते साठ ते सत्तर लोकांची इच्छा आवर्जून पूर्ण होईल, श्रद्धेने मनापासून पूर्ण विश्वासाने करा. <clears throat> ज्या लोकांची इच्छा पूर्ण होईल त्यांनी फक्त ते जायफळ उचलून वाहत्या पाण्यात सोडायचं आहे. आणि समजा ज्यांची नाही, ताई आमची खूपच मोठी इच्छा होती किंवा खूप कठीण होती, ताई ती इच्छा पन्नास टक्क्यांवरती आलेली आहे, ऐंशी टक्क्यांवरती आलेली आहे किंवा होईल पूर्ण, किंवा एखाद्याची इच्छा नाही झाली पूर्ण तरीही ते जे जायफळ आहे ते उजव्याच बाजूला ठेवायचं आहे. एक दोन दोन ते सव्वा दोन महिना दोन ते सव्वा दोन महिना हा जायफळ तुम्हाला उचलायचा नाही, हलवायचा नाही, काहीच नाही. हा जेव्हा देवघर साफ वगैरे करू त्यावेळेस तुम्ही तो उचललात तरीही चालेल, पण जेव्हा जेव्हा तुम्ही लक्ष्मीची पूजा कराल तेव्हा लक्षात ठेवा ते जायफळ उजव्या बाजूला असलं पाहिजे. आणि प्रत्येक दिवशी प्रत्येक दिवशी माता लक्ष्मीच्या समोर जेव्हा दिवा लावाल दिवाबत्ती कराल, माता लक्ष्मीची प्रार्थना कराल, तेव्हा प्रत्येक वेळी तुमच्या इच्छा तिला सांगायची आहे. बघा, जायफळ हे माता लक्ष्मीला प्रसन्न करणार आहे, माता लक्ष्मीला खेचून आणणार आहे, धनाचा ओघ वाढवणार आहे आणि इच्छित मनोकामना पूर्ण करणार आहे. जसं तुम्ही शुक्रवारच्या दिवशी अभिमंत्रित केलेलं जायफळ माता लक्ष्मीला अर्पण कराल, तिच्या चरणांजवळ ठेवाल, त्या क्षणात त्यामार्फत तुम्ही जी इच्छा व्यक्त कराल ना ती तिच्यापर्यंत पोहोचली जाईल. आणि प्रत्येक शुक्रवार जशी गाठ सोडत तुम्ही जाल ना तसं तुम्हाला त्यातून काही ना काही अनुभव येत जाईल. तर ज्या लोक पुन्हा एकदा सांगते, ज्या लोकांच्या इच्छा पूर्ण होतील त्यांनीच ते जायफळ तिथून उचलायचं आहे आणि वाहत्या पाण्यात सोडून द्यायचं आहे. ज्यांची नाही इच्छा पूर्ण होणार तर त्यांनी कमीत कमी दोन ते सव्वा दोन महिने तरी तरी हे जायफळ जे आहे ते तिथेच ठेवायचं आहे. आणि समजा नाहीच बाय चान्स तुमची इच्छा पूर्ण झाली तर एक दहा पंधरा दिवसमध्ये गॅप घ्या आणि त्याच्यानंतर पुढचा जो शुक्रवार येईल त्या शुक्र शुक्रवारपासून पुन्हा सेम हा जो उपाय सांगितलेला आहे हा उपाय करायला सुरुवात करा. खात्रीने सांगते, अनुभव नक्की येईल. विश्वासाने करा, मनापासून करा, संपूर्ण श्रद्धेने करा. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.